लाईट आता गेलेली होती, शॉर्ट सर्किट झाला होता मीटरमध्ये, पण
असं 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 पलटी मार ना, असं रपकन जरा. असं असं खालून घालून.
मास्टर शेफ भाई, मास्टर शेफ वाटलं पाहिजे असं.
नाही उडणार, नाही उडणार, बा, आली की धरली. बा, पडेल बा आता.
नमस्कार, राम राम, प्रणाम. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज आम्ही काहीतरी ऍडव्हेंचरस करणार आहोत, त्यासाठीच आम्ही एकत्र आलो आहोत. तर माझ्यासोबत कोण आहे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तर माझ्यासोबत आपले जे नेहमीची मंडळी असतात तेच आहेत. आपल्यासोबत आहे कृष्णा आणि अक्षय आहे. तर आज सीन असा बनला की अक्षयच्या घरी आज कोण नव्हतं, त्याच्यामुळे मग त्याचं असं म्हणणं झालं की आपण एकत्र येऊन काहीतरी वेगळं नियोजन करूया.
शेप अशा आहे.
तर आम्ही जीवनात फर्स्ट टाइम आज खिचडी बनवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी युट्यूबचा थोडासा आम्ही सहारा घेणार आहे. आणि इथं आता सध्या इथं आमचं सध्या ट्युटोरियल चालू आहे, आम्ही बघतोय ट्युटोरियल. आणि इथं खाली सगळं कापून वगैरे सगळं रेडी झालेलं आहे. आणि हे बघा आता इथं ट्युटोरियल चालू आहे सध्या, एकदम कॉन्सन्ट्रेशनने बघणं चालू आहे आणि त्यासारखीच बनवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. अगदी चविष्ट अशी खिचडी झाली पाहिजे, अशी चविष्ट खिचडी आम्ही आज बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यात ऍडव्हेंचर म्हणून अजून एक सांगायचं झालं तर लाईट आता गेलेली होती, शॉर्ट सर्किट झालं होतं मीटरमध्ये, पण सुदैवाने ते थोडंसं ऍडव्हेंचर टळलं आमचं आणि पुन्हा लाईट आली आहे.
एवढं जास्त पाणी टाकायचं.
तर ते ऍडव्हेंचर थोडंसं टळणार आहे आणि पुढचं खिचडी बनवण्याचं ऍडव्हेंचर कशा प्रकारे होतंय ते आपण बघूया.
हे बाई, जेवढं जास्त पाणी टाकू ना त्याच्यापेक्षा जेवढं जास्त खिचडी वापरतो.
चला,
हे बघ, जेवढं ते प्यायचं पाणी सगळं
तर खिचडीची जय्यत तयारी आता सध्या सुरू आहे. आपण बघू शकतो इथं आता सध्या सरांनी सगळं वरती काढून ठेवलंय.
कोणतं हे का? हा, प्यायचंच आहे तसं, पण मग आपण वापरायला
इथं आता तांदूळ वगैरे घेतलेत सरांनी
पाणी
शक्यतो इकडच वापरतो आपण याचं.
आणि डीप डिस्कशन चालू आहे नेमकं पाणी कोणतं चांगलं असतं.
शॉर्टेज आहे
हा, मग स्टोअर करावं लागतं.
शॉर्टेज तिकडे तिकडे बी असंच आहे.
मी काय म्हणतोय, पहिले फ्राय करून घेऊ, मग हे धुवून काढतो तो पर्यंत.
युट्यूबला पाहिलं नाही काही,
चला आता आपण तांदूळ धुवूया. येतात कोण धुवायला?
ए भाऊ, तू लगेच
लाईक
तिकडे कुठं चालला तुझा?
लगेच नको धुवू ना, ते फार गाळून जाईल त्याचं. थांब ना थोडं, 2 मिनिटं फ्राय करू दे ना.
लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मी तांदूळ धुतो.
अरे अरे शेवटी येते बाई.
अरे
अरे एक एक यार, ते नंतर धुते. आता नको धुवू.
गॅस चालू झालेला आहे, एक एक सापडवणं चालू आहे सध्या. आता घरी नाही म्हटल्यावर काय राडाच होणार आहे आमचा.
आई घरी नसल्यावर कसे वांदे राहता बघा आता. प्रणव भाऊची मजा.
आणि मूळतः आम्हाला तिघांनाही बनवता येत नाही, त्याच्यामुळे आता भाई युट्यूब के भरोसे जे बनल ते खायचंय.
छोटा पाडा जे बनेल ते खायचंय बरं का.
आता काय बिनमिठाचा असो नाही तर बिनतिखटाचा असो,
Aniket भाऊनी बनवलं होतं एकदा बिना मिठाची खिचडी, रात्रभर खात होता मीठ टाकू टाकू.
पुरला.
काही पण नको सांगू रे,
पुरेल ना?
होऊन जातो होऊन जातो.
तर मी तांदूळ धुतो.
चाल.
अरे के थोडं थांब ना, ते भिजून जातील ना.
अरे तांदूळ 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 काय लावलंय?
अरे पाणी टाकले का?
किटा काय
अरे थोडं टाक परत नाही इतकं.
टाका अजून थोडं.
बस.
बस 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 बस. आता सध्या तेल गेलंय आमचं, जसं की आम्हाला असं फूड ब्लॉग काय म्हणतात, फूड ब्लॉगिंग सारखा अनुभव येतोय. तसं तर आम्ही काही करत नाही, पण मग तसा अनुभव आल्यासारखं वाटतं.
ते आपला ताट कुठे रे? अजून एक ताट होत. हा ते घे.
आणि आमचे खाद्यप्रेमी त्यांचं खाद्यपदार्थ घेऊन येतात.
अजून एक टाकून देऊ घे.
बस रे, हा, तेलगड बिलगड करून टाकशील रिकामा, खाणार नाही बरं का.
जास्त तर चालू
एक तर जिम लावली कालपासून, सॉरी आजपासूनच नाही, कालपासून जिम लावली, त्याच्यामुळे कसं आहे तेलकट जास्त चालणार नाही सरांना.
कालपासून लावली ना भाई.
त्याच्यामुळे आम्ही बाहेरून आणण्याऐवजी आम्ही स्वतः करायचं ठरवलं.
एक्स्ट्रा तेल टाकून.
हा, बाहेरचं नाही खायचं, पण एक्स्ट्रा तेल टाकलं चालत, बाहेरचं खायचं नाही.
चालेल, बाहेरचं नाही खायचं.
तर आता हळूहळू बनण्याच्या प्रोसेसकडं वाजायला लागले बरं का, हळूहळू आता होईल आता.
काय याच्यावर?
टाक टाक सगळं टाक.
याच्यावर टाक. बस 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 शेट बस.
हे सगळं एक कटी टाकावं लागेल ना. हॅलो बा. म्हणजे
हलवा हलवा.
लावला का?
हे
हा.
ग्रेट.
हे
थोडस का आहे मग.
अरे काही नाही, ते सगळं टाकलं तरी चालेल, तिखट नाही ते जास्त.
टाक मारा. खोल.
खोल द्यायला डायरेक्ट टाकून दे ते. अरे धने, अरे अर्धी धने पुढे त्याच्यात, अर्धी धने पुढे, धने पुढे सेपरेट आहे त्याच्यात, त्याच्यामुळे.
ओ ओ शेट, ओ शेट. बस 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 बस.
आल्याबद्दल सगळं टाक, सगळं टाकलं.
अरे अर्धी धने पुढे त्याच्यात भाई.
ते बिर्याणी मस्त मस्त आला बरं स्मेल धन्याचा.
बिर्याणी बनवते रे, खिचडी बनवते.
मीठ राहिलं बरं बोरो, मीठ राहिलं बरं.
हा आहे, मीठ भाई, मीठ सगळ्या नंतर टाक.
हा, शेवटी टाकू आधी.
अरे कढीपत्ता पण टाक रे भाई त्याच्यात, कढीपत्ता.
तेच म्हणतोय मी, ते प्रायच व्हायचं नाही कधी पत्ता नाही तर.
हा.
टाकून देऊ का सगळं रापाराप?
नाही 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 नाही, मी हे नंतर टाक.
एक एक करतो का?
हा, बटाटे आणि टमाटे नंतर टाक, आणि मिरच्या पण टाक.
मिरच्या तर टाकावंच लागेल ना.
मिरच्या टाक, हा मिरच्या पण टाक. हा तर सध्या ट्युटोरियल तर काही झालं नाही पूर्ण बघून, पण मग तरी खिचडी बनवतो आम्ही.
हलवा भाई तू आता. त्याच्यात
हलवा हलवा नुसता हलवा.
ते थोडं थोडं तिखट झालं, टाक थोडं मग.
तेल आहे ना का टाकायचं थोडं?
बनव बनव.
तेच तुला बोलत थोडं टाक.
मला तेच वाटत होती हा, नाही, नाही, तरी मग मी एक चमचा जास्त टाकला होता.
अरे एवढं जास्त नाही रे भाई,
टाक टाक टाक.
बरं झालं.
एक चमचा टाका. लागल ते मिरची याला लागल ना मिरचीला.
जादा होऊन जाईल.
हॅलो.
हलवा.
आणि ते नका. अजून काय टाकायचं रे? काय टाकलं आपण?
लाल तिखट टाकलं का आपण? का नको? भाजी जास्त तिखट झाली ना खायचं पोळी सोबत.
बघ काय नाही, बस झाला ना एवढा मसाला आहे बाई.
पोळ्या पुरेशा पाहिजे बाई.
हवाला ए हवाला बस झाला ना तुझा.
हा. पाहून घे. हा बस झालं,
थोडस गॅस हाय नाही
हा टाकायचा का
बस झालं, जाऊ दे.
होणार का अजून?
बिर्याणी? टाक होईल ना बिर्याणी टाकायचा थोडा अजून हळू थोडा.
कसं करता? हाय कर.
टाक टाक.
बस बस बस, जास्त तिखट लागतं बरं ते.
टेस्ट येईन, टेस्ट येईन.
अर्धा टाकलं ना तो.
हा टाकला ना.
जशी होईन जशी होईन. आता के के आहे आपल्यासोबत.
ती म्हणते टाक रे थोडं.
थोडस कसं करता याला?
इकडे एक थांब थांब बाय.
कर अजून थोडं.
जळून जाईल कृष्णा.
कर कर कर.
हॅलो मग.
हलवत राह त्याला, हलवत राह, चांगला हलव. तांदूळ आणू का?
तांदूळ आण.
वेगळं वाटत.
आंखें बंद करके सुनिए.
मस्त वास येतोय मसाल्याचा. अजून काय राहिलंय का?
यार, माईक तिथे ठेवून दिलं.
तिकडे एकदा ओव्हरव्ह्यू करून ये, तिकडे ओव्हरव्ह्यू करून घे एकदा.
अबे तांदूळ राहिले ना, मेन तांदूळ सोडून दिले आणि सगळे झालं.
तांदूळ धुव बाहेर या.
नाही ना, हे पण राहिलंय ना, हे टाकून देऊ ना.
हे टाकून दे आता.
तांदूळ तुम्ही हा
तू तांदूळ देतो तोपर्यंत.
तांदूळ धुवून घेतो. तिकडेच पाणी पण आहे, तिकडेच ग्लास पण
हे इथे ग्लास भर पाणी ठेवलं,
पाणी कुठं आहे?
होता.
तिकडे ठेवलं.
ठीक आहे.
टाकू
इथं ते टाक ना.
दोन्ही. एवढं मला जास्त वाटू राहिलं रे कृष्णा, चव जायचे पाय रे.
बरं टाक, मग तुला अर्धा टाकायचं टाक.
आणि टाकून देऊ पूर्ण टमाटर, लय
हा काही नाही, टाकून दे, काही नाही होत, काही नाही होत, टाकून दे.
कोणतं भारी लागेल ते
आंबट होईल नाही तर.
अरे भाई जितकं जास्त टाकलं ना तितकं टेस्ट भारी भारी येते.
ते त्याच्यात बोलतो मी. वाटलं तर तिखट टाकून दे आणखीन वरून.
तेच म्हणतोय, तिखट टाकतो ना.
वरून तुझं घरचं तिखट आहे ते टाकून दे.
पालेभाजी जेवढे जास्त टाकले ना तेवढे जास्त.
नाही तर मध्ये बिर्याणी मसाला पुरा टाकून दे.
पालेभाजी मध्ये जेवढे व्हरायटी टाकली तेवढं भारी माझ्या येते.
आता हे मसाला
हे पण खिचडी पुरण नाही.
अरे भाऊ, पोळ्या पण आहे इथं. एवढं अर्ध मटेरियल मध्ये गेलंय, वरून तांदूळ एवढे आहेत, किती फुगते रे तांदूळ.
फुगता दे.
मग
काय नाही, पोळी पण येणार आहे.
अरे नाही, मला अंदाज नाही म्हणून म्हणलं.
नाही, तू त्याला काढ ना पाणी पटकनी, असं हे नको करू ना.
काढ ना, काढ ना, थांब. अरे त्याला हे करून घ्यावं लागतं, असं कुचरून घ्यावं.
उतरून घ्या.
कर ते तिकडे दगड काढ मधला कोपऱ्याला.
हा थांब ना, काढतो ना तो.
अरे हो. तरी आपण कच्चा मसाला असेल तडका नाही दिला की आपल्याला जमणार नाही.
हा, ते जमणार नाही आपल्याला.
तर ठीक आहे, जे जमतंय ते.
आपण असं बी करू शकत होतो, भात करून घ्यायचा आणि करून द्यावं.
ते आता ते नाही.
अरे हे खिचडीला जमू दे पहिले, नंतर ते मग तडका बिडका.
काही इझी झालं, काही नाही अवघड. जेवण जमून गेलं बा आपल्याला. मला काही येत नव्हतं.
टाकू थोडा अजून मसाला
गार्लिक गार्लिक पेस्ट टाकायची का?
क्या वाटत
गार्लिक टेस्ट टाकते.
जास्त झाली पण चांगला म्हणून लागेल म्हणून म्हणलं नको टाकू पूर्ण, ठीक आहे, थोडीच टाक.
चला घ्या, हे घ्या, चला.
थोडी थोडी टाकून ना.
आणि पाणी टाका त्याच्यात, आणि नंतर हे टाका.
बस झालं. हे यार पाणी राहिलं ना.
मग अजून नाही टाकत तुम्ही.
हा पाणी टाक.
हा म्हणजे
हा आधी पाणी नंतर
आधी पाणी टाक,
आधी पाणी मग तांदूळ टाकतो ना.
तांदूळ. हा
मिक्स करून घे सगळं.
मी याला जरा व्यवस्थित हलवून घेतो.
हॅलो हॅलो, किती पाणी टाकायचं आता याच्यात?
ते कांदा कलसला ना व्यवस्थित.
आधी ना तांदूळ टाकायचे, तांदूळ परतवायचे आणि मग पाणी टाकता. ऐक माझं, तांदूळ परतवता,
हा
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
तांदूळ परतवता.
कर तसं कर.
हे नितरलं नीट
हा काही नाही, थोडं राहिलं बी तर काही नाही होत ना.
द्या टाकून, चल झालंय वाट झालं ना.
लागेल. सरक सरक रे पिंट्या, हो पिंट्या, सरक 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 सरक. नितरलं ना नीट?
हा ते जास्त हा, पाणी भर रे आपलं.
पाणी नको भरू, थांब. ते तांदूळ बी परतवायचे, पाणी
थांब थांब,
पाणी काढून तर
सगळं
ते कळलं मला, पण काढून ठेवतो ना.
ठेवावं लागेल.
किती टाकायचं पाय आपण मटेरियल किती होतं? हे 2 ग्लास टाकायचे का?
दोन नाही रे, जास्त टाकावं लागेल.
आणि जरा पाणी आलं.
काय पाणी जास्त झालं तर काही नाही होत त्याला, भारी होती.
नाही रे, घेत होती.
काही नाही, भारी होती, भारी होती रे.
मला मोकळी आवडते,
हा मोकळी भात
नाही रे मोकळी नाही.
थोडी मोकळी बाहेर लागते भाई बिर्याणी सारखी.
अरे नाही रे भाई, नाही, असे याच फायदा म्हणजे खाणंच आहे आपल्याला, अशी बी कशी बी झाली खाणंच आहे.
बनवा बनवा, कशी बनवा, दोन्ही चालतं आपल्याला. कशी बी झाली ते खाण्याची.
रे मीठ राहिलं ना पोराव यार, तुम्ही असे पण तरी भाई ते लक्षात नाही राहिलं
अरे थांब रे, थांब रे, थांब.
अरे ते पाणी टाकलं का मग टाकू,
शेवटी. हा ते
हा पाणी टाकल्यावर टाक, म्हणजे लवकर पसरतं ते.
नाही जळून जाईन ते मीठ आधी.
फक्त पाणी टाकलं, हलवून घ्या. मीठ टाकलं नाही ते ना व एका एका बाजूलाच येईन मीठ.
तर भारी राहिला. ते हलव जळतील तांदूळ खाली. सोड.
दे इकडं सर.
हलव, चांगलं हलव त्याला.
दे रे, मी पटापट मिक्स करतो बरोबर.
थांब.
तुला प्रॅक्टिस नाही रे, केकेल प्रॅक्टिस होईल ना आता, ते प्रॅक्टिस होते ना भाई.
हा ना, पाहिजे भाई, खिचडी बनवा.
का बरं?
मग
हा तर
जर
घरी करा लागा जरा
पाहिजे.
नवीन नाही भेटलं तर ऍटलीस्ट खिचडी तर बनवायला आली पाहिजे.
थोडं.
मला पण करायचंय ना.
पुरं पुरं तांदूळा मसाला चिपकला पाहिजे हा, असं बनव.
मसाला मारू का होतो वरून? नाही तर वास मसाला तर आज असा मसाला होईल.
हा चरका बसन भाई डायरेक्ट घशामध्ये. वरती काही वाटणार नाही तिखट, घशामध्ये असं चरका बसन
नंतर घरी शेवटी गळ गिळल्यानंतर
पण त्याला कलर असा मसाला एवढा कलर नाही आला रे.
गिळल्यानंतर.
कलर नाही आला तेच ना.
हळद टाकली का?
हा टाक टाक अंदाज. बरं झालं बघितलं, नाही तर पिण्यात
कलर नाही आला रे म्हणलं.
तरी आईने मला सांगितलं होतं, हळद आज म्हणे टाका म्हणे.
काय झालं असतं?
टाकायच्यात दुसरा टाका.
काही नाही, कलर चेंज झाला असता फक्त, बाकी काही नसतं झालं.
टाकायच्यात.
अरे अशी मोकळी करून टाकावं लागेल ना, म्हणजे मग तुझं
बरं टाक मग.
बरं जास्त नको टाकू.
जास्त वेळ नको टाकू, लग्न होऊन जायचं.
हा बस रे, कडू होती ती, कडू होतं जास्त जर हे झालं ना.
तुला सारच कडू लागू राहिला आजकाल आणायला काय भानगड आहे?
अरे नाही, सगळंच कडू होतं म्हणजे जास्त.
तेव्हा सगळंच कडू आहे सध्या. खायला नाही आता.
अरे ते जास्त भाजलं परतलं ना तर ते कडू होते कोणती पण गोष्ट.
हॅलो भाई, असं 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 पलटी मार ना भाई, असं रपकन जरा असं असं
असं मास्टर
काय
खालून जरा
शेफ बाई, मास्टर शेफ वाढलं पाहिजे असं डायरेक्ट असं आहे ना.
लय भारी वास येतो बरं, लय भारी बनवून खिचडी.
अरे भाई नको नको, आता नको टाकू.
हे टाकायचं का अजून? नको ना?
टाकायचं टाकू शकतो, त्याची टेस्ट आणखीन भारी लागेल.
देव होते.
काय बुवा आता मीठच लक्षात ठेवा फक्त, नाही तर बास असा मसाला मसाला
अय तो डबा काढून ठेव वरती. मिठाचा डबा कुठे?
काढत वाटत नाही.
मिठाचा डबा कुठे?
बस बस बस. मीठ कुठे आहे? मीठ काढून घेऊ
तिकडे
मिठाचा डबा
आपण.
वर बाजूला ठेवलं ते.
किती मीठ लागेल भाई अंदाजानुसार काय वाटतं? मिठाचा अंदाज नाही आपल्याला.
आता मिठाचा नाही, एक काम करू, थोडं कमीच टाकू, वरून टाकून घेऊ आपण नंतर.
एक दोन चुटके टाकू. हा लागलं त्याला जसं तसं टाकून.
एक चमचा टाकून दे.
आपण 2 चमचे टाकू ना.
कमी जर वाटलं टेस्ट घेऊन तर त्याच्यातच मिक्स करून टाकून.
एकच चमचा टाक रे भाऊ.
काय करत होतो नेमकं?
अरे मिठा डबा इकडून घेतो तरी
बरं झालं आणि तू आता, नाही तर आज गेमच होता माझा.
घ्यावर नकरी कमी ती तांदूळाचा आका भुगा होईल बरं, एवढे हलवले तर
चालतं बोगा बिगा.
टाकू का?
टाक टाक.
पुन्हा हलवायचं त्याला आहे.
त्याच्यापेक्षा थोडंसं वरती पाहिजे.
अरे हलवायचंच पुन्हा.
काही थोडा पाय
टाक रे बाई, अजून टाक.
तू टाक, मी मिक्स.
कुठे आहे, कशात आहे?
हे अर्धा घे, अर्धा घे. आणि एक पूर्ण घे.
घे घे अजून घे, पुरा खा.
एक घे. जास्त पाणी लागलं, थोडं कमी झालं तर चालेल.
टाक टाक, तू टाक बिंदास, काही विषय नाही. मी आहे ना, टाकून घेतो.
बघा काय पण झालं रे,
अरे टाक रे, हे अरे फुगणार नाही ते तांदूळ.
थोडं थोडंसं टाक.
उगल ना
अरे टाक भाई, तू तू टाकून दे पूर्ण.
खालून जळाली तरी थोडी चालेल, पण नको.
अरे एवढेच काहीच नाही होणार.
अरे होईल ना बाई ना भाऊ, ते किती बोलला तू? थोडं वर पाय ना, मग हे काय बरोबर झालं.
अरे ते दे टाकून, तू काही होत नाही. टाक टाक, तू पूर्ण टाकून दे.
दे थोडंसं टाक. बस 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 नको.
टाक टाक, नाही टाक.
नाही आम्हाला दोघांना कसं भात नाही झालं.
ऐक रे, बस झालं बस.
हे बाई पाणी जास्त होणार तुम्हाला माहिती पासून झालं.
नाही होणार रे, नाही होणार ना भाई, विश्वास ठेव ना आमच्यावर.
आपल्याला मीठ टाकायचंय, मीठ घे.
हा मीठ वरच होतं ना.
<laughs> हे काय आहे?
चला, आरती सुद्धा झाली.
ते कसं जरा स्टोरेज कमी पडलं होतं आमचं, त्याच्यामुळे व्हिडिओमध्येच बंद पडला होता. आणि आता सध्या कुकर लावून झालेलं आहे एकदम कम्प्लीट व्यवस्थित. आणि आता सध्या पूर्वतयारी चालू आहे जेवणाला बसण्याची. आता बघू कशी खिचडी होते आणि कशा प्रकारे व्यवस्थित होती का नाही. आमचं तर एक्सपेक्टेशन आहे स्वादिष्ट व्हायला पाहिजे, कारण आम्हाला खायचीच आहे ती. कशी झाली तर खावाच लागणार आहे आणि विशेषतः केकेला खावं लागणार आहे ती जास्तीची.
चला या तुम्ही पण जेवायला, तुम्ही पण खिचडीची रेसिपी बनवा, अशीच व्हिडिओ टाका किंवा कमेंट करा कशी बनवली सांगा.
त्याच्यामुळं कसं आहे, हा म्हणजे आम्हालाही सजेशन भेटतील आणि बेटर करण्यासाठी आम्हालाही थोडंसं मदत होईल त्याची.
दररोज खिचडीची रेसिपी टाकू म्हणा.
दररोज खिचडी नाही भेटली तरी चालतं,
तू नको उडू फक्त त्याचं.
थोडा गॅस कमी केला आहे.
कमीच राहू दे.
पास्ता मसाला टाकायचा आहे रे.
हा अच्छा.
पास्ता मसाला टाकायचा आहे. या गाईच काकडी का गाईच गाईच बैल्स.
गाईज म्हशीज, गाईज आणि म्हशीज, बैल. मीठ टाकायचं, मग मसाला टाकतो तेव्हा लागेल काकडीवर मीठ मसाला. मला फार पोचे पडून जाईल, पोचे पडून जातील.
हो ना,
मावशी चांगलं बोलतील तुला, पोचे पाडून ठेवले
आपल्याला कुठं बोलणार आहे,
आपल्याला बोलले रे हे त्याच टाक.
जरा बोलणे का या अशी माणसं आले बोलणे का नाही का आलं माणूस.
आपण कुठं होतो?
हा काय झालं होतं विषय आलं नीट सांग बरं जरा.
मी कशाच्या टाकता, टेस्ट लागते चांगली पाहू द्या.
हा अरे काय विषय झाला नीट सांग.
थांब ना, आता काय
मीठ लागल, मीठ लागेल त्याच्यात.
मीठ आहे, मीठ आहे ना.
हे नाही लागत चांगलं. जाऊ दे, आता सगळंच फर्स्ट टाइम ट्राय करू राहिलो आपण.
कसं खोलता आता
काय
हात लाव.
चल रे.
शिट्टी आमची खराब झालेली आहे, प्रेशरच रिलीज करत नाही शिट्टी, त्याच्यामुळे कसं आमचे सामूहिक प्रयत्न झाला.
आमचे एक्सपर्ट भाऊ आले, सिव्हिल इंजिनियर.
नाही उडणार, नाही उडणार. बा आली की धरली पडल पाहत आत.
अरे पगली का नाही, हवा नाही निघा त्याच्यातून.
ए भाई भारी झाली.
अरे बाप, फर्स्ट लुक तर भारी आहे भाई,
वास कसा आहे, टेस्ट कसं आहे ते बघू आता.
वास बी भारी येतोय.
नाद
अरे बाप, खतरनाक, एकदम परफेक्ट,
एकदम परफेक्ट भाई कार्यक्रम.
विषय कोणाचा आहे,
काहीच विषय नाही.
पाणी पण
याच्यापेक्षा भारी होऊ शकत.
विषय कोणाचा आहे, कोणी बनवला, बनवला कोणी ते जाऊ दे, आपण नाही परा नेतृत्व होतं आपल्याकडे.
आपण विषय कोणता पाणी कोण टाकलं.
चल मिक्स कर सगळे.
मी काय केलं पण?
एआयचा क्रेडिट नाही राहत का भाई? एस के जैसा नाही नाही काय नाही खराब झाली की नाही त्याची मित्र होते.
पाणी खाली
नाही ना, एकदम व्यवस्थित झालं, प्रॉपर झालं. कर मिक्स. नाही दाखव. आहे भाई दाखव आपण येडे.
परफेक्ट झाले, एकदम परफेक्ट झाले.
एकदम परफेक्ट झालं, काहीच विषय नाही.
फुल राडा डायरेक्ट खतरनाक.
वरती एकदम प्रॉपर पडली, मसाला काहीच नाही, एकदम परफेक्ट कार्यक्रम आहे.
डागली बी नाही, काहीच नाही, काहीच नाही, डागली पण नाही
जेव्हा
काढला नाही व्हिडिओ
भाई, एकदम परफेक्ट आहे भाई, खतरनाक
एकदम परफेक्ट मापात एकदम.
मापात एकदम.
प्रॉपर.
चला बसा.
हे चटला.
शिजलं ना पण टेस्ट करून बघा बरं.
अरे बाई, शिजली ना अजून, दिसते लागते ना ती डायरेक्ट त्या हाताला.
नाही, चव आहे, चव चव आहे
चव काही विषय नाही, चव करायला पाहिजे.
आपला मसाला भात
नैवेद्य दाखवतो मग चव बघा.
इथं सगळं रेडी झालंय आता, सगळ्या खिचडी पण रेडी मस्त. टेस्ट करून बाहेर घे की थोडी.
नैवेद्य.
गणपती
एकदम प्रॉपर झाली डायरेक्ट.
खतरनाक हा, असं आज बनवलं म्हणजे काय विषय नाही.
अंदाज चुकला नाही डायरेक्ट. पाण्याचं सुद्धा मला वाटलं होतं.
कोण होता बनवणारा?
अरे भाई आपणच होतो, आपणच होतो भाई.
बनवणारा कोण होतो भाई? के के the great.
हा भाई बनवून खाण्यामध्ये जो मजा जी आहे ना.
बनवून खाण्यानंतर आपल्याला भांडे घासायची गरज नाही, माहिती का प्रणव?
लाईटचं लक्षात ना.
प्रणव, आपल्याला भांडे घासायची गरज नाही. चिल्ले आपला कार्यक्रम.
नाही रे भाई, ते कसं मिळून घासू म्हणजे कसं राहतं.
तिकडून चालू आहे का
इकडून येतो का? ये इकडून ये.
हा चालू आहे, चालू आहे इकडून बस.
बरं, ठीक आहे, बस.
ते टाटा इकडं तर वाढू.
हा, हे घे तुला. खाण्याचं राहिलंय का?
नाही आटपलं सगळं.
हे तू घेतो ना?
हा
ते लागलं तर वाढून दे ताटांमध्ये.
मी नाही बसतो सोबतच.
तिघांना पाहून.
ते काय ते नको, ते नको घेऊ.
नाही रे, जाऊ दे ना, काही एवढं नाही ना.
हो ना, ना, ते नको घेऊ.
अरे असे भरले ताट घे, काय एवढं त्याच्यामध्ये. एक ताट जास्त घासायला आणि
अरे
हे नंतर घेता का?
त्याला मलाच घासायला लावा भाऊ तुम्ही.
पहिले खिचडी खाता का?
हा खिचडी हा ते सोबत लागलं कोणाला दे भाऊ, तिखट
खिचडी खाना गरम गरम थंड कुठं
हे डाळ घ्या त्याच्यावरती लागली तर.
बिकट झालेले असलं.
चमचा घेऊ नका का? हा वापरता डाळ घ्यायला,
टेस्ट करून पाय बरं प्रणव तो बरं.
कशाला?
डाळ घ्यायला
हा तोच वापर, काही नाही.
राहू दे, राहू दे, तसं टेस्ट करून पाय प्रणव कशी आहे.
जास्त भांडणं करू राव तुम्ही.
का? हा देऊ बाय भांडे तुला
नाही राव, जास्त भांडणं करू राव तुम्ही, ऐका तुम्ही. हा ना,
काय म्हणतो? हा टेस्ट करून पाहू ना.
टेस्ट करून बघ जरा.
हा पाहतो.
थांब एक मिनिट, काय सांड नको नाही ते ग्लासात टाकशील
नशिबाची
तिघांसाठी बरं परफेक्ट आहे.
एकदम.
बाई, खतरनाक
आपलं कसं होतं, तीन वाट्या.
तांदळाचा अंदाज चुकला नाही पाहिजे. तीन वाट्याने थोडा थोडा कमी टाकला ना, तीन वाट्या जरा जास्त झाला.
मी बोललो तीन वाट्या, कोणाला विचारलं नाही जसा.
एकदम थोडा अर्धी वाटी कमी टाकला.
चल ठीक आहे ना बाई, भरपूर आहे
आहे का अजून?
एकच नंबर येतोय हा अरे पोळ्या पण आहे पोळ्या या खराब होते.
थोडे आणखीन गरम गरम खाणार.
चला आता बघू कसं झाले.
कशी आहे टेस्ट
काकडीची टेस्ट आहे ना.
खेची?
थांब ना मग.
चला हो राखा.
मारले.
मीठ पण प्रॉपर झालं नाही.
भाई जमली.
बनवावं लागलं, जमलं भाई.
आता आता पनीर बनवून टाकू आपण.
जमली भाई, काहीच विषय नाही.
खरं जमली भाई.
काहीच नाही. हा बंदी आज म्हणजे काही विषयच नाही.
तीन तिघाडा काम बिघाडा नाही भाई.
रूम करू नको.
अरे भाई डायरेक्ट
लय भारी का मिरची सोबत खाऊ ना आपण.
मोकळी झाली मस्त.
मोकळी झाली, मोकळीच पाहिजे आपल्याला.
एकदम भारी. फायनली सगळं आवरून बिवरून झालंय आता मस्त एकदम, आणि जेवण एकदम पद्धतशीर झालंय, हे बघू शकता तुम्ही.
डेकर दे भाऊ, डेकर देऊन दाखव ना भाई.
बस ते काहीतरी विचित्र होऊन जाईल. त्याच्यामुळे आता जेवण वगैरे एकदम पद्धतशीर झालंय आणि खिचडी पण एकदम मस्त बनली होती. फर्स्ट टाइम ट्राय केली सगळ्यांनी, पण एकदम भारी बनली. आणि आमचे मुख्य शेफ जे होते ते होते
The great Krishna Jadhav.
the great the legend Krishna Jadhav, main chef भाई. आपण असिस्टंट, आपण असिस्टंट.
नाही शेफ भाई, साईड चिक होत तुम्ही.
मेन म्हणजे बाकी सगळं टाकायचं मेन.
तुम्ही साईड चिक होते भाई,
अरे भाई मला असिस्टंट बनवलं ती लई मोठी गोष्ट आहे.
तुम्ही साईड चिक होते. भांडे घासायला जाय, भांडे घास पण ब्लॉग बनवतोय.
अरे करू ना आता, थांब ना, दम धर ना, थोडं सांगून देऊ, बंद करत राहतो.
हा याला भांडे घासायला कमेंट करा, भांडे घास म्हणा.
भांडे घास कमेंट केली तरच मी भांडे घासेन, नाही घासणार नाही. यांना पहिले सांगून देऊ राहिलो.
पोट भरलं भरलं भांडे नाही घासत भाई ते परत ते बघून जाईल.
बचकन देतो खाली.
चला बघू किती कमेंट येते भांडे घासायच्या, तर भांडे घासू, नाही तर मग राहू द्यायचे, नाही तर मग आहेच भाऊ आहेच आपले भांडे घासायला, काही विषय नाही.
नाही प्रणव भाऊ, प्रणव भाऊचा व्हिडिओ व्हायरल.
नाही तर प्रणव भाऊचा व्हिडिओ व्हायरल होईल. काय व्हिडिओ ते तुम्हाला नक्की कळेल. चला भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून. चला नमस्कार, राम.
लाईक काढ
पुढं काय? हा सबस्क्राईब करायचं का?
सबस्क्राईब करा.
ठीक आहे, आवडलं तर करा, नाही तर जाऊ द्या.
गणपती बाप्पा मोरया. चला bye bye, good night.
Bye bye.
गप्पा तिकडे.
इकडे गणपती बाप्पा आहे. झालं, चला नमस्कार, राम राम, प्रणाम.
Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तांदूळ धुतो.
अरे शेवटी.